वडमडे तरुणाचा धारदार शस्त्राने सपासप वार करून निर्गुण खून कारण अस्पष्ट अज्ञात हल्लेखोर पसार कुपवाड शहरातील बजरंग नगर येथील तरुणाचा धारदार हत्याराने सपासप वार करत निर्गुण खून करण्यात आला शुक्रवार रात्री सव्वा च्या सुमारास ही घटना घडली घटनेची माहिती मिळताच कुपवाड पोलिसांचं एलसीबीचा पथकानं घटनास्थळी धाव घेतली दरम्यान खुनाचा कारण अस्पष्ट असून अज्ञात हल्लेखोर पसार झाले पोलीस खुनाच्या कारणाचा तसेच हल्लेखोरांचा शोध घेत आहेत उमेश मच्छिंद्र पाटील वयवर्ष वीज राहणार कुपवाड असं मृताचं नाव आहे कुपवाड औद्योगिक पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पंचनामा सुरू होता रात्री उशिरापर्यंत घटनेची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आली नव्हती सलग दुसऱ्या दिवशी झालेल्या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की कोकवाड परिसरातील बजरंग नगर इथं उमेश पाटील याचा खून झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली कुपवाड औद्योगिक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली घटनास्थळी पाटील याचा मृतदेह हो। रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आले दरम्यान ही माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरली हा खून कोणत्या कारणातून झाला हे स्पष्ट झालेला